दरम्यान आरक्षण प्रश्नी निर्माण झालेल्या तिढ्यावर शरद पवार यांनी सर्वात मोठं विधान केलेलं आहे. आज महाराष्ट्राचं चित्र वेगळं आहे. समतेचा विचार अस्थिर होतोय का असं चित्र सध्या निर्माण झालंय. वाटेल ती किंमत देऊ पण महाराष्ट्र एकसंध ठेवू असं आवाहन शरद पवार यांनी आज नाशिकमध्ये बोलत असताना केलंय. पाहूयात.
आज महाराष्ट्राचं चित्र थोडं वेगळं झालेलं आहे. हा समतेचा विचार हा अस्थिर होतो का काय असं दिसतंय. ही सामाजिक ऐक्याची वीण आहे ती उसवते का काय असं चित्र दिसतंय. आणि आज जात पात सम या सगळ्यामध्ये एक वेगळं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्या मते हे एक प्रकारचं आव्हान आहे. काय वर्षाची किंमत द्यायची असेल तर किंमत देऊ, पण महाराष्ट्र एकसंघ कसा आहे, महाराष्ट्राच्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र कसं ठेवता येईल. आणि महाराष्ट्राचा लौकिक जो चव्हाण साहेबांनी, जो दादासाहेब गायकवाडांनी यांच्यासारख्या अनेकांनी जो घालून दिलेला होता तो पुढे नेण्याच्यासाठी जे काही करावं लागेल ते करण्याच्यासाठी तुमची माझी सगळ्यांची सिद्धता असली पाहिजे.